आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सराईत मोटरसायकल चोरटा महेंद्र नंदकुमार कोळपकर, वय 25, राहणार जाजू प्लाझा, कामटवाडा यास तपास दरम्यान ताब्यात घेतले असता त्याची अधिक विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून चार दुचाकी जप्त करल्या. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील व गुन्हे शाखेचे श्री पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, सहाय्यक उपनिरीक्षक संपत जाधव, हवालदार कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, लोणारे, अंमलदार गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बहीकर, वायकंडे, चितळकर, पवार, महिला अंमलदार शिंदे यांनी ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.